पर्यटकांना मारहाण, धार्मिक कलह, मोठमोठी स्कॅम प्रकरणं उघडकीस येत असल्यानं कुठं नेऊन ठेवलाय goa माझा असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय. शांत, प्रेमळ आणि मनमिळाऊ स्वभावाचे गोवेकर अलीकडच्या काळात अतिआक्रमक बनत चालल्याच्या घटना समोर येऊ लागली आहेत. अशीच एक घटना धारबांदोडा तालुक्यातून समोर आली आहे. रविवारी सुट्टीच्या दिवशी साधारण 10 वर्षांच्या मुलांना शाळेच्या मैदानावर खेळत असल्याचं बघून शिपायाला राग अनावर झाला. या शिपायानं चक्क दगड उचलले आणि थेट खेळणाऱ्या मुलांवर हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये 2 मुलं जखमी झाली आहेत. इतर 2 मुलांच्या सायकलींची मोडतोड करण्यात आली आहे. या प्रकाराची गंभीर दखल घेऊन फोंडा पोलिसांनी त्या शिपायाला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार धारबांदोडा तालुक्यातील एका हायस्कूलच्या शिपायानं रविवारी दुपारी मैदानावर खेळणाऱ्या 4 मुलांना जबर मारहाण केली. 2 मुलांच्या सायकलींची मोडतोड देखील त्यानं केली आहे. जखमी मुलांना इस्पितळात उपचार करून घरी पाठवण्यात आले. या प्रकरणी त्या शिपायाला अटक करण्यात आली आहे. प्रेमानंद शंकर गावडे असं या शिपायाचं नाव असून तो 54 वर्षांचा आहे. पालकांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास हायस्कूलच्या बाजूलाच राहणारी 8 मुलं मैदानावर फुटबॉल खेळण्यासाठी गेली होती. त्यावेळी अचानक शाळेची देखभाल करणारा शिपाई प्रेमानंद गावडे मैदानावर आला. तिथं मुलांना खेळताना बघून त्याचा राग अनावर झाला. त्यानं मुलांवर चक्क दगड फेकण्यास सुरुवात केली. हाती लागलेल्या 2 मुलांना त्यानं चपलेनं मारलं. 4 मुलांनी त्याच्या तावडीतून कशीबशी सुटका करून पळ काढला. राहिलेल्या 4 मुलांना त्यानं बेदम मारहाण केली. मैदानावरून पळालेल्या मुलांनी या घटनेची माहिती संबंधित मुलांच्या पालकांना दिली. पालकांनी लगेच धाव घेतली तेव्हा 2 मुलं ग्राउंडवर जखमी अवस्थेत त्यांना दिसून आली. हा प्रकार बघून पालकांनी लगेच पोलिसांना माहिती दिली आणि जखमी मुलांना इस्पितळात दाखल केलं. उपचारानंतर मुलांना घरी पाठवण्यात आलं. संध्याकाळी फोंडा police स्थानकात रीतसर तक्रार दाखल झाल्यानंतर संशयित शिपायाला अटक करण्यात आली. दरम्यान सुट्टीच्या दिवसात मुलं मैदानावर खेळतात तेव्हा तिथली मोडतोड करतात, म्हणून त्यांना लहान दगड घेऊन मारले असा युक्तिवाद शिपायानं केलाय. याविषयी तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.